या ठिकाणी आयोजित केला. भागातल्या बळीराजाला निमंत्रित केलं आणि पांडुरंगावर ज्यांची श्रद्धा आहे या भजनी मंडळाला निमंत्रित करून त्यांचाही सन्मान केला. ते राष्ट्रवादीचे राज्याचे सरचिटणीस संदीप बेनसे, धुळे जिल्हा निरीक्षक उमेश पाटील, जिल्ह्याचे अध्यक्ष जितेंद्र महाराष्ट्र, शहराचे अध्यक्ष रणजित भोसले, आमचे जुने सहकारी एन सी आबा पाटील, कामराज निकम, जुई देशमुख, डॉक्टर मनोज महाजन, मध्य प्रदेशचे या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार शरद सोळंकी, माजी आमदार Dilip Sonawane, V S Patil, doctor Jitendra Thakur, Kalpanatai Mahale, Ushatai Patil, doctor Kailas Thackeray, अन्य सगळे सहकारी आणि हजारोच्या संख्येनं उपस्थित असलेले तुम्ही बंधू भगिनींनो, आज बऱ्याच वर्षांनी तुम्हा सगळ्यांचं दर्शन घेण्याची संधी मला मिळाली. मी आपल्या सगळ्यांचा आभारी आहे की भर सकाळी शेतीवाडीची कामं असताना सुद्धा मोठ्या संख्येनं तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिला. सिंदखेडा हा सगळा परिसर कष्टकरी शेतकऱ्यांचा परिसर आहे. शेतीमध्ये काय आईशी इमान राखायचं, सेवा करायची, उत्पादन मिळायचं, संसार चालवायचा आणि समाजाला शक्ती देण्याची कामगिरी करायची, हे काम आमचा शेतकरी राजा सतत करत असतो. अलीकडच्या काळामध्ये राज्यकर्ते जे आहेत त्यांना शेती संबंधीची आस्था नाही. अनेक धोरणं सांगतायची की जी धोरणं हिताची नाही आहेत. आजच्या भाषणामध्ये कांद्याचा उल्लेख झाला. कांदा हे एका दृष्टीनं जिल्ह्यात शेतकऱ्याचं पीक, सामान्य माणसाचं खाद्य. modi साहेबांचं सरकार आलं तुम्ही पिकवलेला कांदा तो धुळे जिल्ह्याचा असेल, नाशिकचा असेल, पुणे जिल्ह्याचा असेल, सातारा जिल्ह्याचा असेल, त्याचा कांदा उत्पादकाला दोन पैसे मिळायला पाहिजेत, ही त्यांची मागणी. हे जिल्हा शेतकऱ्याचं पीक आहे. तो काही मोठा बागायतदार नाही, पण कांदा पिकवतो, त्या कांद्याला दुनियाची बाजारपेठ द्यायची असेल तर कांदा निर्यात केला पाहिजे. आणि मोदींचं सरकार आलं, कांद्याच्या निर्यातीला बंदी. काय घोटाळा केला कांदा उत्पादकांनी? त्यांनी कष्टाने कांद्याचं पीक घेतलं, दोन पैसे मिळतील म्हणून जगात पाठवायचा निकाल घेतला, तर त्याच्यावर बंदी. काही भागामध्ये ऊसाचं पीक घेतलं जातं. आज हिंदुस्थानामध्ये दोन नंबरचं ऊसाचं उत्पादन तुमच्या माझ्या महाराष्ट्रामध्ये होतं. त्याच्यापासून साखर होती, लोणीपासून इथेनॉल होतं, अन्य पदार्थापासून वीज तयार करता येते आणि शेतकऱ्याला ऊसाची किंमत जादा देता येते. modi सरकार आलं आणि शेतकऱ्यांनी जे विविध ऊसातून पदार्थ तयार करण्याची काळजी घेतली, त्याच्यावर बंधनं घातली, त्याच्यावर मर्यादा घातली. गहू, तांदूळ ही महाराष्ट्रातले देशातलं महत्त्वाचं पीक modi सरकारने त्याच्यावर बंदी घातली. जे काही तुम्ही पिकवताय आणि तुम्हाला घामाची किंमत ज्या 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 उत्पादनाला मिळते ती किंमत तुम्हाला मिळवून द्यायची नाही, हे सूत्र आजच्या मोदीच्या सरकारने केलं आहे. आणि म्हणून आम्ही सांगतो की मोदीचं सरकार हे बळीराजाच्या विरुद्ध आहे, शेतकऱ्यांच्या विरुद्ध आहे. दहा वर्ष दहा वर्ष देशातला शेती खात्याचा कारभार मी स्वतः सांभाळला. मी ज्या वेळेला शेती खात्याचं काम घेतलं, शपथ घेतली आणि पहिलं काम माझ्याकडे आलं की अमेरिकेचं गहू आणायचा.
परदेशातला तांदूळ आणायचा. मला दुःख झालं. शेतकऱ्याच्या कुटुंबात माझा जन्म झाला. आई वडील शेती करतात, करत होते. हा देश बळीराजांचा देश आहे आणि या देशातल्या सामान्य माणसाला दोन वेळचं गहू तांदूळासारखं अन्न हे परदेशात आणायचं ही गोष्ट आपल्याला शोभणारी नाही आणि म्हणून ते आव्हान मी स्वीकारलं. गव्हाची किंमत वाढवली, तांदूळाची किंमत वाढवली. दहा वर्षाचे हे काम हातामध्ये घेतलं आणि दोन हजार चौदाला मी त्या खात्याचं काम सोडून दिलं. आणि मला सांगायला अभिमान वाटतो की हा देश गहू आयात करत होता. दहा वर्षामध्ये दोन हजार चौदाला तुम्हा लोकांच्या मदतीनं जगातला दोन नंबरचा गहू निर्यात करणारा देश हा भारत झाला आणि आमच्या शेतकऱ्यांनी हे कष्ट केले. जो देश परदेशातला तांदूळ आणत होता, दहा वर्ष शेती खात्याचा मंत्री म्हणून जे काही काम केलं आणि तुम्ही लोकांनी साथ दिली, त्याचा परिणाम दोन हजार चौदाला ते काम सोडत असताना जगामध्ये एक नंबरचा तांदूळ पिकवणारा देश हा भारत झाला तुम्हा लोकांच्या कष्टाचा होय. आणि त्याची कारण आहे शेतीमालाला किमती चांगली दिल्या. तुमच्या डोक्यावर कर्ज होतं, एकाहत्तर हजार कोटीचं कर्ज हे शेतकऱ्यांच्या डोक्यावर होतं. मला आठवत आहे की विदर्भामध्ये यवतमाळ जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. मला आश्चर्य वाटलं की आमचा बळीराजा आत्महत्या करतो, कुठेतरी आमचं चुकतंय, काहीतरी कमी आहे. मी स्वतः यवतमाळला गेलो, ज्यांनी आत्महत्या केली त्याच्या कुटुंबियांना भेटलो. ती माऊली डोळ्यातून पाणी काढून सांगत होती की माझ्या मालकाने आत्महत्या केली. विचारलं का ते त्यांनी जीव दिला? त्या माऊलींनी सांगितलं की सावकाराकडनं कर्ज घेतलं होतं, कर्ज फिटलं नाही. सावकाराला घरातील भांडी कुंडी बाहेर काढली, अब्रूचा पंचनामा झाला आणि माझ्या मालकाला ते सहन झालं नाही, इंजिन घेतलं आणि जीव देऊन टाकला.
शेतकऱ्यांनी आत्महत्या का केली? त्याच्या डोक्यावरचं कर्ज फेडायची त्याची ऐपत नव्हती. आणि दिल्लीमध्ये परत गेलो, मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये आग्रह केला आणि एकाहत्तर हजार कोटी रुपयाचं शेतकऱ्यांचं कर्ज माफ करून टाकलं आणि त्यांना कर्जमुक्त करण्याचा निकाल या ठिकाणी घेतला. इच्छाच नाही, पण जे कर्ज घेतात आणि वेळेवर फेडतात त्यांना जी चौदा टक्के बारा टक्के व्याजाचा दर होता तो सहा टक्क्यावर आणला, चार टक्क्यावर आणला. फक्त नियमित परत करणं ही अट घातली आणि कमी व्याजामध्ये कर्ज द्यायचा निकाल घेतला. शेतीमालाची किंमत दिली. आज आम्ही जगाचे शेतीचं उत्पादन वाढवणारे महत्त्वाचा देश आज तुमच्या माझ्या सगळ्यांचा झाले. इथं आल्याच्या नंतर अनेक गोष्टी आमचे सहकारी संदीप बेनके आणि बाकीच्या सहकाऱ्यांनी माझ्या कानावर घातले. हा तालुका कष्टकरी शेतकऱ्यांचा तालुका आहे, पण दिसतं काय या ठिकाणी गुंडगिरी सुरू झाली, सत्तेचा गैरवापर सुरू झाला, खोटे खटले निर्फाट लोकांच्या भरायचे आणि दमदाटी करून एक प्रकारचं गुंडगिरीचं राज्य या ठिकाणी आणू शकतो असं चित्र या ठिकाणच्या लोकांनी केलं. आणि दुर्दैवानं ज्यांना वीस वीस वर्ष आमदारकी दिली ती आमदारकी इथल्या लोकांच्या डोक्याचे प्रश्न कमी करण्याच्यासाठी न वापरता ती आमदारकी लोकांच्या खचेवर, त्यांना तुरुंगात टाक, त्यांना त्रास दे, यासाठी सत्तेचा गैरवापर गेले अनेक वर्ष आज या तालुक्यामध्ये जात आहे. हेमंत देशमुखांच्या सारखा एक सहकारी, एक प्रामाणिक माजी मंत्री की जो तुम्हा लोकांच्या हिताची जपणूक करण्याच्यासाठी पर्यंत कष्ट करतो, त्याच्या खोटे खचे खोटे त्यांना तुरुंगात टाकायचं. जो तुमच्या हिताची रक्षणा करण्याच्यासाठी सतत प्रयत्न करत असताना त्या हेमंत देशमुखांना अटक केली जाते, तुरुंगात टाकलं जातं. याचा अर्थ सत्तेचा गैरवापर कसा केला जातो याचं एक चमत्कारिक उदाहरण आज या तालुक्यामध्ये आमच्या सगळ्यांना बघायला मिळते. आणि म्हणून सत्ता ही लोकांच्या सेवेसाठी असते.
पण काही लोकांच्याकडे सत्ता हातात आल्याच्या नंतर त्या सत्तेचा माज हा डोक्यात शिरतो आणि एकदा सत्तेचा माज माणसाला आला की तो अशा प्रकारे सत्तेचा गैरवापर करतो. आणि म्हणून आपण लोकशाही याचा विश्वास ठेवणारे लोक आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिला लोकशाहीचा, तो लोकांची सेवा करण्याचा. आणि एका बाजूने लोकांची सेवा करायची आणि दुसऱ्या बाजूने सत्तेचा उन्माद ज्यांना चढलेला आहे यांना खऱ्यासारखं बाहेर काढायचं आणि त्यांना बाजूला करून त्यांना त्यांची जागा दाखवायची. हे काम या निवडणुकीच्या निमित्तानं करायचे. वीस वर्ष आमदारकी, काय विकास नाही, रस्ते धड नाही, शेतीची अवस्था ठीक नाही. काय केलं वीस वर्षामध्ये? काही कारखाने काढले, साखर कारखाने काढले, जी कारखानदारी होती ती बंद केली, नव्या पिढीला एम I D सीमधून रोजगार दिला. काय केलं हातामध्ये? आजूबाजूच्या जिल्ह्यामध्ये प्रगती दिसते, नाशिकमध्ये गेल्याच्या नंतर दुसरं चित्र दिसतं. पण या तालुक्यामध्ये विकासाच्या संदर्भात काही पावलं गेल्या वीस वर्षात टाकली नाहीत हे चित्र या ठिकाणी दिसतं. आणि म्हणून आज काही लोक सांगतात की आम्ही काम करो न करो, पण आम्ही आमच्या बहिणींना पंधराशे रुपये दिले. बहिणींचा सन्मान हा या देशामध्ये प्रत्येक माणसाला आनंद असणारा सन्मान आहे. पण आवश्यकता काय? तुम्ही रोजचं वर्तमानपत्र वाचा. महाराष्ट्रामध्ये रोज वर्तमानपत्र उघडल्याच्या नंतर कुठेतरी मुलीवर अत्याचार झाला, कुठेतरी बहिणींचा अत्याचार झाला, ही बातमी वाचायला मिळते. पंधराशे रुपये ठीक आहे, पण पंधराशे रुपयापेक्षा आमच्या भगिनींची अब्रू वाचवणं, त्यांना संरक्षण देणं, त्यांचं रक्षण करणं याची खऱ्या अर्थाने आज गरज आहे. पण त्याच्याकडे आजच्या सरकारचं लक्ष नाही. लोकांची फसवणूक हे करण्याच्या उद्देश काम या ठिकाणी देत आहे. आणि म्हणून या रस्त्याने जायचा निकाल जे कुणी घेतात त्याच्याबद्दलची भूमिका काय घ्यायची हे तुम्ही ठरवायचं. मला आनंद आहे या ठिकाणी आल्याच्या नंतर संदीप बेनसे आणि त्यांच्या सहकार्यांनी भजनी मंडळांचा सन्मान केला. महाराष्ट्र हा भजनीवाल्यांचा आदर्श केलेला आहे. अनेक ठिकाणी आम्ही बघतो, पंढरीची वारकरी मंडळी उन्हातान्हाचा विचार न करता घरदार सोडून पांडुरंगाचं दर्शन घेण्याच्यासाठी, चंद्रभागेचा स्नान करण्याच्यासाठी पंढरीला जात असतो. त्याची काही अपेक्षा नसते. तेव्हा पंढरीला जाणं, पांडुरंगाचं दर्शन घेणं, नामदेव फाळीला हात लावणं, याच्यामध्ये त्याला समाधान मिळतं. आणि हे समाधान मिळालं वारकरी संप्रदाय ही महाराष्ट्राची मोठी शक्ती आहे. आणि त्या वारकरी संप्रदाय की जो गावामध्ये या विचारातून, संतवाणीतून लोकांच्यामध्ये एक वाक्यता निर्माण करतो, लोकांच्यामध्ये एक प्रकारची भावाची भावना वाढीला लावतो आणि ते ऐतिहासिक काम हा आमचा वारकरी मंडळी करत असतात. मला आठवत आहे की पुणे जिल्ह्यामध्ये एक मोठं धरण आहे, त्या धरणाचं नाव आहे उजनी. आणि त्या उजनीवर एक मोठं ते धरण त्या ठिकाणी बांधलं गेलं आणि पंढरपूरला जाणारं पाणी थांबवलं गेलं. मला आठवतं की यशवंतराव चव्हाण त्यावेळेला महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. आम्ही लोक तरुण कार्यकर्ते होतो आणि ते धरण त्या ठिकाणी बांधलं, चंद्रभागा नदी अडवली. चव्हाण साहेबांनी भाषणात सांगितलं, पांडुरंगा तुझी चंद्रभागा आम्ही आज इथे अडवली, तू उन्हातान्हाचा दगडा धोंड्याचा विचार न करता तू या ठिकाणी येतो. आज तुझ्या येण्याचं कारण काय? तर तुझी इच्छा असते चंद्रभागेचे स्नान करायचे, पांडुरंगाचे दर्शन करायचे. चव्हाण साहेब पुढे असं म्हणतात की हे धरण आम्ही बांधले, पांडुरंगा माझ्या वारकऱ्याला तिथे जाता येईल या नाही, पण धरण बांधलं त्याच्या शिवारात पाणी गेलं, पाणी गेलं, ज्वारी पिकली आणि ज्वारी पिकल्याच्या नंतर त्या ज्वारीच्या कणसाचा जो ज्वारीचा दाणा आहे मोत्यासारखा, तिथं त्या माझ्या वारकऱ्याला, त्या शेतकऱ्याला पांडुरंगा तुझं दर्शन तिथं होईल. आणि म्हणून आज ही वारकरी मंडळी सामान्य माणसाला दर्शन घ्यायला एक संधी मिळवून देतात, संतांचा विचार सांगतात. त्या संतांना आणि संतांचा विचार सांगणाऱ्यांचा सन्मान करणं हे मोठं काम आमचे सहकारी संदीप लंसे आणि त्यांच्या सहकार्यांनी केलं. त्याबद्दल त्यांना मनापासून मी धन्यवाद देतो. या भजनी मंडळाच्या मार्फत शांततेचा, संयमाचा, समंजसपणाचा हा संदेश तुम्ही गावामध्ये आपल्या संगीताच्या तालच्या मृदंगाच्या आवाजातून निर्माण कराल, लोकांना प्रोत्साहन द्याल आणि एक वेगळे चित्र या ठिकाणी करावं लागेल. आज अनेक समस्या आहेत, महागाईसारखं संकट आहे, बेकारीसारखं संकट आहे. आजचं सरकार तरुणांच्या हाताला काम द्यायला काही पावले टाकत नाही. आजचं सरकार भगिनींना प्रपंच चालवायला महागाईचं सुटका करायची जी आवश्यकता आहे त्याच्यामध्ये त्या लक्ष देत नाहीत. आणि त्यामुळे चुकीच्या लोकांच्या हातात सत्ता आहे, ती सत्ता उद्या संधी मिळेल त्यावेळेस त्यांच्या हातात काढून घेणं आणि महाराष्ट्राचं राज्य हे महाविकास आघाडीच्या हातात देणं हे ऐतिहासिक काम तुम्हाला करायचं आहे. मी तुम्हाला शब्द देतो की राज्य तुम्ही हातामध्ये द्या, महाराष्ट्राचा चेहरा हा बदलल्याशिवाय आम्ही लोक स्वस्थ बसणार नाही. त्या कामाला तुमची साथ मिळेल एवढीच अपेक्षा या ठिकाणी करतो आणि माझे दोन शब्द संपवतो. जय महाराष्ट्र, जय हिंद.
आदरणीय साहेब, आम्ही बठा शेतकरी बंधू तुम्ही येवानंतर खुश होई गवत आणि त्यांना आनंद शे. यानंतर अतिशय मनपूर्वक धन्यवाद आयोजक श्री संदीपदादा बेडसे आणि तमाम राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शिंदखेडा यांच्या वतीने आदरणीय साहेब यांचं मनपूर्वक आभार. सन्माननीय श्री
हुंकार थरथरे
अरुणजी गुजराती यांचं देखील या ठिकाणी मनपूर्वक आभार.
हुंकार थरथरे.
आदरणीय.